नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पूर्ण म्हशीची गाडी विक्रीसाठी आहे. साई कृपा डेअरी फार्म, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे. हरियाणामधून त्यांनी सगळ्या शेतकऱ्याच्या घरून एक एक म्हैस खरेदी केलेली आहे मित्रांनो. आणि ही गाडी 2 दिवसानंतर म्हणजे शुक्रवार दिनांक 12/7/2024 रोजी त्यांच्या फार्मवर येणार आहे, चाकणला, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी. त्यांचा मोबाईल नंबर पण व्हिडिओमध्ये लावलेला आहे मित्रांनो. ज्या शेतकरी बंधूंना ताज्या म्हशी खरेदी करायच्या असतात, एक असेल, दोन असेल किंवा पूर्ण गाडी असेल, तरी तुम्ही त्यांच्या फार्मवर जाऊन 2-3 टाईम मिल्किंग करून, समोर बघून, सगळी खात्री करून म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्या म्हशी महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जातात. वर्षाला साधारणतः 15-16 गाड्या त्यांच्याकडे येत असतात. वेळोवेळी त्यांच्याकडे म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. बघू शकता, त्यांचं सिलेक्शन चांगलं आहे मित्रांनो. सगळ्या म्हशींची कासांची साईज वगैरे कॉम्पॅक्ट आहे, सड वगैरे व्यवस्थित आहेत आणि सगळ्या दूध लाईनच्या म्हशी येतात. त्यांचं पाठीमागच्या 2-3 पिढीपासून हे काम आहे म्हशींचं, त्याच्यामुळं म्हशीमधला त्यांना दांडगा अनुभव आहे. सगळ्या म्हशी 2 दिवसानंतर येणार येतात. तुम्ही बघायला सुद्धा त्यांच्या फार्मवर जाऊ शकता मित्रांनो. आणि सगळ्या ताज्या म्हशी येतात, 2-2 3-3 दिवसाच्या वेलेल्या येतात. ताज्या म्हणून 15 दिवसाच्या, 2 महिन्याच्या, 1.5 महिन्याच्या वेलेल्या नाही आहेत, सगळे चिकावरच्या म्हशी येतात. जेणेकरून ह्या म्हशी तुमच्याकडे जरी गेल्या तरी थोडंफार दुधाला वाढायची शक्यता असते आणि जास्त जर दिवस झालेली म्हैस वेलेली असेल तर ती दूध वाढण्याची शक्यता फार कमी असते. आणि शक्यतो म्हशी घेताना तुम्ही सगळी खात्री करा मित्रांनो, समोर जा, दूध वगैरे बघा, सड वगैरे म्हशी सोडून वगैरे सगळी खात्री, तुमचं पूर्ण समाधान झालं पाहिजे, हाच पर्पज असतो आपला. मला बरेच फोन येतात दिवसाला की ताज्या म्हशी अवेलेबल आहेत का मित्र. आपल्याकडे तर ताज्या म्हशी अवेलेबल नाही आहेत सध्या, पण यांच्या फार्मवर वेळोवेळी म्हशी अवेलेबल असतात. बऱ्याच शेतकरी बंधू महाराष्ट्राच्या बाहेरूनसुद्धा कॉल येतात मित्रांनो, ऑर्डर असतात आणि ते ऑर्डर पण घेतात, पूर्ण गाडीचा पण लॉट पण देतात. त्याच्यामुळं तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या आणि खात्रीशीर म्हशी जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये लावलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करा. आणखीनही जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकतात. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. असे चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न आहे. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.